नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे 3 नोव्हेंबरची मोठी बातमी. आठव्या वेतन आयोगामध्ये अनेक भत्ते रद्द होणार, कर्मचाऱ्यांना बसणार मोठा धक्का. जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये माहिती अभ्यासूया. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांच्या आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भातील होणारे प्रमुख बदल आणि त्या बदलाचा कर्मचाऱ्यांवर होणारा परिणाम काय होणार आहे या संदर्भात, तसेच आठव्या वेतन आयोगात काही अनेक भत्ते रद्द होणार आणि कर्मचाऱ्यांना मोठा धक्का बसणार का, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास व आवश्यक पहा. चला तर करूया आजच्या महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. आठव्या वेतन आयोगाच्या अधिसूचनेची लाखो केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारक आतुरतेने वाट पाहत आहेत. वेतन आयोग दरवेळी पगारात सुधारणा करतोच, शिवाय भत्त्यांचा आढावा घेतो आणि त्यात मोठ्या प्रमाणात सुधारणा करतो. त्यामुळे यावेळी कर्मचाऱ्यांमध्ये मोठा प्रश्न आहे की नवीन वेतन आयोगात अनेक विद्यमान असणारे भत्ते हे रद्द केले जातील का? अधिक आठव्या वेतन आयोगात पगार किती वाढेल याचा कर्मचाऱ्यांच्या उत्सुकता वाढत आहे. फायनान्शियल एक्सप्रेस मध्ये प्रकाशित झालेल्या बातमीनुसार सातव्या वेतन आयोगाच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात भत्त्याचा आढावा घेण्यात आला. त्यानंतर अनेक भत्ते रद्द करण्यात आले. तज्ज्ञांचे म्हणणे असे आहे की यावेळी सरकार भत्त्यांचे सरलीकरण करण्याच्या दिशेने पाऊल उचलीत आहे. याचा अर्थ असा की ज्या भत्त्याची आता गरज नाही ते भत्ते रद्द करण्यात येतील. सातव्या वेतन आयोगात काय झाले ते जाणून घ्या. सातव्या वेतन आयोगाच्या पुनरावलोकन केल्यानंतर असे आढळून येईल की सुमारे 196 भत्ते वेगवेगळे होते, त्यापैकी बरेच समान भत्ते होते किंवा त्याचा वापर खूपच मर्यादित होता. त्यानंतर सातव्या वेतन आयोगात त्यापैकी 52 भत्ते हे रद्द करण्याची शिफारस करण्यात आली आणि त्याचवेळी 36 भत्ते इतर भत्त्यांमध्ये विलीन करण्यात आले. यानंतर सरकारने अनेक भत्ते पूर्णपणे काढून टाकले आणि नवीन नावे आणि नियमानुसार लागू केली. आठव्या वेतन आयोग आणि मूळ पगारावर लक्ष केंद्रित करा. अहवाल असे म्हणतो की आठव्या वेतन आयोगाची प्रक्रिया ची पुनरावृत्ती होऊ शकते का? सातव्या वेतन आयोगाप्रमाणे भत्ते कमी करू शकतात का? तज्ज्ञांचे मत असे आहे की आठव्या वेतन आयोगात अनेक भत्त्याची रक्कम कमी केली जाऊ शकते, परंतु पारदर्शकतेवर लक्ष केंद्रित केले जाऊ शकते. याचा अर्थ आठव्या वेतन आयोगाचे लक्ष कमी भत्ते व अधिक पारदर्शकता यावर लक्ष असू शकते. डिजिटलायझेशन आणि नवीन प्रशासकीय व्यवस्थेमुळे अनेक जुने भत्ते आणि चे महत्त्व गमावले गेले, म्हणून ते रद्द केले जाऊ शकतात. आणि त्याचप्रमाणे समान उद्दिष्ट असणारे उद्दिष्टे एकत्रित असणारे वेतन आणि भत्ते रचना अधिक मजबूत केली जाऊ शकते. म्हणजे तर समान भत्ते हे असणारे पूर्णपणे रद्द केले जाणार आहेत असे मानले जाते. यावेळी सरकारचे लक्ष मूळ वेतन आणि महागाई भत्ता या मजबूत करण्यावर भर आहे. जर सरकार लहान भत्ते रद्द करू शकते, या भत्त्यामध्ये कपात केली जाऊ शकते असे अनुमान लावले जात आहे. यावेळी आठव्या वेतन आयोगात प्रवास भत्ता, विशेष कर्तव्य भत्ता, लघुस्तरीय प्रादेशिक भत्ता आणि इतर काही विभागीय भत्ते जसे जुने टायपिंग कारकून भत्ता रद्द केले जाऊ शकतात. अद्यापही या संदर्भामध्ये कोणतीही अधिकृत विधान हे जारी केले नाहीत. म्हणजेच अद्यापपर्यंत कोणतेही अधिकृत विधान केले नसले तरी यावेळी सरकारचे उद्दिष्ट हे आठव्या वेतन आयोगाची रचना ही तार्किक आणि सोपी करणे हा महत्त्वाचा आहे. याचा परिणाम कर्मचाऱ्यावर होईल का? भत्त्याची कपात केल्याने कर्मचाऱ्यांचे उत्पन्न कमी होईल असे नाही. सहसा सरकार संतुलन करत असते. मूळ वेतन आणि महागाई भत्ता वाढतो आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नावर परिणाम होत नाही, तर पेन्शनवर सकारात्मक परिणाम होतो. लक्षात ठेवा, पेन्शन गणना आणि महागाई भत्त्यावर परिणाम सुद्धा होत नाही. वेगवेगळ्या भत्त्याची गणना केली जात नाही आणि फक्त या आठव्या वेतन आयोगामध्ये महागाई भत्ता आणि मूळ वेतन या आधारे गणना होऊ शकते आणि त्यावर आठव्या वेतन आयोग समितीचा भर असल्यामुळे Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.